समाजासाठी आपला प्रत्येक क्षण, आपला प्रत्येक दिवस घालवणाऱ्या पोलीस प्रशासनाला कधीही कोणताही सण आपल्या परिवारासोबत साजरा करता येत नाही. ते सदैव समाजाच्या सेवेकरिता तत्पर असतात. याचे भान ठेवत वजिराबाद भागातील यादव युवक संघ आणि गोकुल यादव यांच्या वतीने दरवर्षी वजिराबाद पोलीस स्टेशन येथील कर्मचारी, अधिकारी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांच्यासोबत फुलांची होळी साजरी केली जाते.
दिवस रात्र अ, पूर्ण समाजाची सेवा करताना आपण सण उत्सव विसरतो सर. त्यामुळे आमचं एक अ, तुमच्या प्रती एक अ, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी फुलाची पुष्प- पुष्पवृष्टी करणार आहोत तुमच्यावर. हॅपी होली.
मागील अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते गोकुल यादव तसेच यादव युवक संघ येथील मित्रपरिवार
आमचा बरोबर आहे, आम्हाला आनंद आहे, बरोबर आहे का?
पोलिसांच्या या कर्तव्याची जाण ठेवत दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने कृतज्ञता व्यक्त करीत असतो.
तुम्ही काय गडबड केली तर मग आम्हाला ताण बरोबर आहे का? त्यामुळे तुम्ही जितकं शांततेत कराल सुखी झालं नागरिक म्हणून आपल्याला होईल, बरोबर आहे का?
येस येस दरवर्षी आम्ही हा उपक्रम करतो सर.
आणि तुम्हाला आनंद मिळेल आणि आम्हाला ताण पडणार नाही.
एक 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 ग्रुप फोटो घेऊ सर. एक एक ग्रुप फोटो सर. चलो आणि आणि रंग लावण्याने असं वो नका येऊ.
दुसऱ्याला त्रास झाला पाहिजे. आपल्या आनंदात, आपल्या आनंदात म्हणजे कसं, दुसऱ्याला त्रास गेला तर आपला आनंद मिळत नाही, बरोबर आहे का? आपला आनंद हिरावून घेतला जातो मग. हा,
पूर्ण यादव संघ आहे.
यादव संघ का पूर्ण? हा, बाकीच्या रामासारखं गजरमध्ये.
पाठीमागे आपला गणेश मंडळ. नाही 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 नाही.
हा, फक्त यादव संघ म्हणजे हा मित्रमंडळ.
नाही नाही, म्हणजे सर्व असे मित्रमंडळ आहे. हो, इथं पाठीमागे कृष्ण मंदिर आहे सर. आम्ही पा- पारंपरिक पद्धतीने अशीच होळी या पाठीमागे याच्यात.
हा, तुम्हाला बाजूला
हा यस यस यस
मंदिरच आहे,
जागा कमी आहे.
बरोबर आहे. आज जरा पटांगण मिळते. हा, चला चालेल, ओके. तुम्हाला शुभेच्छा पुन्हा एकदा.
खूप खूप धन्यवाद सर, आपण वेळ दिला त्याबद्दल.
वेळ नाही, आमचा वेळ कारणी लागला.
हो.
आमची होळी झाली थोडी. हा?
हे साईड साईड.